वाल्मिक कराडनं कोट्यवधींची माया जमवलेली आहे. सुरेश धस यांनी वाल्मिक कराडच्या संपत्तीची यादी वाचून दाखवली आहे. तर ड्रायव्हर आणि वॉचमनच्या नावावर शेकडो एकर जमीन आहे. परळीचा बाहुबली वाल्मिक कराडकडे कोट्यवधी रुपयांची काळी संपत्ती असल्याचा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. वाल्मिक कराडच्या नावे पुण्यामध्ये कोट्यवधी रुपयांचे गाळे आणि पुण्यातल्या उच्चभ्रू वस्तीमध्ये आलिशान फ्लॅट असल्याचाही आरोप केलाय. सुरेश धस यांनी पैठणच्या सभेत वाल्मिकची कुंडलीच सादर केलेली आहे.
आणि माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर 50 एकर जमीन बरं का. ए दत्ता, इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊ नाही कुठं. मौजे शेंद्रा, शेंद्री, तालुका बार्शी, ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास 50 एकर जमीन आहे तिथं शेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरवडे परत 10-12 एकर जमीन आहे. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळला 10 का 15 एकर जमीन आहे. आणि याच्यानंतर आकानी त्या बिल्डरला, मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो. म्हणलं, हे बिल्डर, और क्या क्या दिया है हमारे आका को? ते म्हणले, जरा ठहरो, बताते हैं. फिर म्हणलं, हमको चाय तो पिलाओ. वो बोले, पिलाते हैं. म्हणलं, हम शाम को चायच पीते तो चायच पिलाओ, दुसरा काय मत पिलाओ. त्याला विचारलं तेव्हा तो म्हणला, टोटल टेरेस मागितलं होता आकानी, वरचं संध्याकाळी चालणारं हॉटेल टेरेस 35 कोटी रुपये. तरी आमचा आका म्हणला होता 35 देतो, देऊन टाक. पण तो छाजड आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं, म्हणून वाचलं.